अहमदपूर तालुक्यात पंचायत समिती गणासाठी 6 महिलांना तर 6 पुरुषांना संधी. अहमदपूर पंचायत समितीवर महिला राज, सभापती महिलेसाठी राखीव. अहमदपूर तालुक्यातील पंचायत समितीच्या 12 गणांचे आज आरक्षण सोडत प्रक्रिया पूर्ण झाली. यात अनुसूचित जातीसाठी 2 जागेवर यात एक महिला तर एक पुरुष, अनुसूचित जमातीसाठी केवळ एक महिला व एक पुरुष आरक्षण आहे. तसेच सर्वसाधारण 7 जागेवर आरक्षण असून यातील 3 जागेंवर महिलांची वर्णी लागणार आहे तर 4 जागेवर पुरुषांची वर्णी लागणार आहे. एकूण 12 पैकी 6 पुरुषांना तर 6 महिलांना संधी मिळणार आहे. अहमदपूर तालुक्यातील आरक्षण असं: खंडाळी ओबीसी महिला, उजणा ओबीसी महिला, अंधोरी सर्वसाधारण पुरुष, थोडगा सर्वसाधारण महिला, किनगाव सर्वसाधारण महिला, धानोरा बुद्रुक ओबीसी पुरुष, रोकडा सावरगाव सर्वसाधारण पुरुष, काजळ हिप्परगा SC महिला, शिरूर ताजबंद सर्वसाधारण पुरुष, वळसंगी SC पुरुष, हडोळती सर्वसाधारण महिला, कुमटा बुद्रुक ओपन पुरुष अशी आरक्षण सोडत प्रक्रिया पूर्ण झाली. 13 ऑक्टोबर रोजी ठरलेल्या वेळेनुसार 11 वाजता सोडत प्रक्रिया उपविभागीय अधिकारी डॉक्टर मंजुषा लटपटे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. यावेळी तहसीलदार उज्ज्वला पांगरकर, नायब तहसीलदार मुन्नावर मुजावर, संजय भोसीकर, विस्तार अधिकारी DV Sule, NB Arjune, PW Rithe आदी पदाधिकारी उपस्थित होते.